शहरातील गुन्हेगारीला आळा घालण्याच्या प्रयत्नात पोलिसांनी मोठी कारवाई केली असता इमामवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुप्त माहितीच्या आधारे दोन तरुणांना अवैध शस्त्रासह अटक करण्यात आली आहे.
हिरो स्प्लेंडर दुचाकीवर संशयास्पद हालचाली करत असलेले दोन तरुण पोलिसांच्या जाळ्यात अडकले. इमामवाडा पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात ही कारवाई करण्यात आली असून आरोपींची ओळख अमय अमृतलाल धुर्वे आणि कमलेश राजेश राऊत अशी झाली असून दोघांचं वय केवळ 19 वर्ष आहे. पोलिसांनी दुचाकीची झडती घेतली असता एक पिस्तूल, चिनी चाकू, स्टीलची कुल्हाडी, 10,000 रुपये रोख रक्कम आणि अंदाजे 83,500 रुपयांच्या किमतीची दुचाकी असा सुमारे 98,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सध्या पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यांच्या नेटवर्कची आणि शस्त्र पुरवठा साखळीची चौकशी सुरू आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेचे रिपोर्ट.
दिनांक 30/4/2025च्या रात्री इमामवाडा पोलीस स्टेशनचे तपास पथक रात्री पेट्रोलिंग करत असताना दोन संशयित इसम एका दुचाकीवर त्यांना जाताना दिसलेले आहेत आणि त्यांच्यावर संशय आल्याने त्यांचा पाठलाग करून त्यांना पकडले असता त्यांच्या ताब्यातून एक गावठी बनावटीचे पिस्टल, एक जिवंत राऊंड आणि एक चायनीज चाकू तसेच एक फरसा हा जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही माननीय झोन 4 सर तसेच माननीय अपर पोलीस आयुक्त नागपूर, जॉईंट पोलीस आयुक्त नागपूर शहर आणि CP sir यांच्या मार्गदर्शनाखाली इमामवाडा पोलीस स्टेशनचे DB पथक तसेच वकोनी यांनी केलेले आहे. सदर प्रकरणात एक आरोपी अद्यापपर्यंत फरार असून ज्याच्याकडून हे अवजार त्यांनी प्राप्त केले आहेत तो फरारी आहे, त्याचा शोध घेतला जात आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक साहेब गुन्हे इमामवाडा पोलीस स्टेशन हे करत आहेत.
सर, अटक आरोपीचे नाम काय आहे? यापूर्वीचे काय रेकॉर्ड आहे का? आणि एक मोठे हत्यार घेऊन पुढे वारदात करण्याची शक्यता आहे का काय नाही?
यातील अटक आरोपींची नाव आहेत, एक आहे अमय धुर्वे आणि एक कमलेश राऊत आहे. यांच्यावर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. तसेच यांनी हे अवजार का आणले होते याबाबतचा तपास चालू आहे. त्यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे.